नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. Hyderabad गॅझेट जीआर ला आव्हान देणाऱ्या 5 याचिकांवर Mumbai हायकोर्टात होणार सुनावणी. सरकारनं काढलेला अध्यादेश बेकायदा असल्याचा उल्लेख, अध्यादेश तातडीने रद्द करण्याची याचिकेत मागणी. Bihar विधानसभा निवडणुकांची आज घोषणा होणार. आज दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. दिवाळी आणि छट पूजेनंतर निवडणूक होण्याची शक्यता. Mumbai पालिका प्रभाग रचना आज जाहीर होणार. आरक्षण सोडत आणि नंतरच्या प्रक्रियेला वेग येणार. Virar मध्ये रोरो फेरी बोट रॅम्पचा हायड्रोलिक पंप तुटल्याने बोट समुद्रात अडकली. 1.5 तास प्रवासी भयभीत. मुसळधार पावसात लहान मुले, वृद्धांना प्रचंड त्रास. अखेर दुसऱ्या बोटीने सुखरूप सुटका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दे धक्का. दासगाव आदिवासी वाडीतील 200 कार्यकर्त्यांनी सोडली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची साथ. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत दासगाव ग्रामस्थांनी केला शिवसेनेत प्रवेश. Chhatrapati Sambhajinagar शहरात नशेच्या अड्ड्यांवर गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या मध्य प्रदेशातील दोन्ही तस्करांना क्रांती चौक पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली. पुढील पोलीस तपास सुरू आहे. सातपूर गोळीबार प्रकरणात नगरसेवक पुत्र भूषण लोंढेसह 9 साथीदारांच्या विरोधात खुनाचा प्रयत्न आणि खंडणीचा गुन्हा दाखल. टोळीने वादातून बारमध्ये गोळीबार केल्याचंही उघड. Bhandara त गांधी चौकातील तिरुपती गिफ्ट सेंटरला मध्यरात्री शॉर्ट सर्किटमुळे आग, लाखोंचं नुकसान. अग्निशमन दलानं वेळीच नियंत्रण मिळवल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. दिवाळीच्या निमित्ताने मध्य रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी 30 अतिरिक्त गाड्या सोडणार. Panvel चिपळूण 24 आणि लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव 6 गाड्या धावणार. Muktainagar येथे परिवर्तन चौकात आदिवासी जमातीच्या न्याय हक्कासाठी बसलेल्या उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली. अन्नत्याग करून उपोषणाचा आज 5वा दिवस. शासनाने त्वरित दखल घेण्याची मागणी. Beed तालुक्यातील पिंपळनेरमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज पाटील यांच्या घरावर दरोडा. 3 लाख रुपयांचं सोनं आणि 90,000 रोख लंपास. पोलीस तपास सुरू. Nashik मध्ये शिवसेना शिंदे गटाचा बूथ प्रमुख मेळावा पार पडला. बूथ प्रमुखांसाठी एक ऍपचं लॉन्चिंग. आपल्याला कोणी मतदान केले आहे की नाही केले आहे हे देखील त्याच दिवशी कळणार, असे देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. भूम तालुक्यातील पूरग्रस्तांना श्री खंडोबा श्री क्षेत्र अणदूर मैलारपूर नळदुर्ग देवस्थान समितीचा मदतीचा हात. पूरग्रस्त गावांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप. खामगाव शहरातील 31 वर्षीय युवकाने नदीपात्रात उडी घेऊन केली आत्महत्या. मृत तरुणाचं नाव आकाश दळवी असून बेरोजगारीमुळे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती. पोलिसांचा तपास सुरू. वाशी पाम बीच रोडवरील pepperfry.com शोरूमला शॉर्ट सर्किटमुळे आग. लाखोंचं फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स जळून खाक. सुदैवाने जीवितहानी टळली. Solapur मध्ये बांधकाम कामगार तरुणाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. वडिलांच्या वैद्यकीय खर्चाची जबाबदारी आणि कुटुंब सांभाळत असल्याने कुटुंबाचा आर्थिक आधार गमावलाय. धाराशिव जिल्ह्यात कळंब परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे तेरणा नदीला पूर. नदीपात्राच्या परिसरातील शेतांमध्ये पाणी शिरल्यानं बहुतांश शेती पाण्याखाली, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान.
राज्यातील पूरग्रस्तांना श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर चैतन्य उपासना ट्रस्टने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 50 लाखांचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केलाय. पुणे पोलिसांचा कोथरूड गोळीबार प्रकरणातील फरार आरोपी निलेश घायवळचा घरावर छापा. मराठवाड्यातील जमिनीच्या व्यवहाराशी संबंधित 40हून अधिक कागदपत्र आणि जिवंत काडतुसे जप्त, पुढील कारवाई सुरू. कल्याण शेळ रोडवरील मेट्रो कामात पिलर 145 झुकला, 3 क्रेनच्या सहाय्याने आधार दिला. वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेने मोठी दुर्घटना टळली. भिवंडीमधील सावध नागा लॉजिस्टिक्स पार्कमध्ये केमिकल आणि कुरिअर गोडाऊनला भीषण आग, लाखोंचं नुकसान, जीवितहानी नाही. अग्निशमन दलाने आग नियंत्रणात आणली असून पुढील तपास सुरू. दादरमध्ये प्लाझा बसस्थानकाजवळ टेम्पो ट्रॅव्हलरचा बेस्ट बसला जोरदार धडक, एकाचा जागीच मृत्यू तर 4 जण जखमी, पोलीस तपास सुरू. नवी मुंबईतील ऐरोली शाळेतील विद्यार्थिनीची मुख्याध्यापिकेने सगळ्यांसमोर अपमानित केल्याने नैराश्यातून आत्महत्या, मुख्याध्यापिकेविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल, पोलीस तपास सुरू. नागपूरमध्ये आतापर्यंत 9 मुलांचा कोल्ड्रिप सिरपमुळे मृत्यू, 3 मुलांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू, 16 ते 18 मुलांवर उपचार सुरू असून दोघांची प्रकृती गंभीर. महिला वनडे विश्वचषकात भारतीय महिला संघाचा दणदणीत विजय. भारतीय महिला क्रिकेट संघाने पाकिस्तानला 88 धावांनी पराभूत करून पाकिस्तान विरुद्धची अपराजित मालिका 12-0 अशी कायम ठेवली आहे.